भाविकांवर काळाने घातली झडप, कारचा झाला चेंदामेंदा, सात जागीच ठार. भयानक अपघात, ट्रकमध्ये घुसली मागून येणारी कार, पत्रा कापून मृतदेह काढले बाहेर. एका भीषण रस्ते अपघातात एकाच कुटुंबातील सदस्यांचा मृत्यू झालाय. मागून कार इतक्या वेगात आली की पुढे जाणाऱ्या ट्रकमध्ये घुसली. कारचा पत्रा कापून मृतदेह बाहेर काढावे लागले. त्यावरून अपघाताची भीषणता लक्षात येते. एक भीषण अपघात झाला आहे. सकाळी ही दुर्घटना घडली. मागून प्रचंड वेगात आलेली कार पुढे जाणाऱ्या ट्रकला धडकली. अपघाताच्या वेळी कारचा स्पीड इतका होता की अर्धी कार ट्रकमध्ये घुसली. या अपघातात कारमध्ये बसलेल्या सात जणांचा जागीच मृत्यू झालाय. एक व्यक्ती गंभीर जखमी झालाय. गुजरातच्या साबरकांठा जिल्ह्यात हा भीषण अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी एका जखमीला रुग्णालयात हलवलं. त्याची प्रकृती नाजूक आहे. कार चालकाचा डोळा लागल्याने हा अपघात झाल्याची शक्यता आहे. सध्या पोलीस या अपघाताची चौकशी करत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कारमध्ये एकूण आठ जण होते. शामलाजी येथून ते सर्व अहमदाबादला चाललेले. पोलिसांनी जखमी आणि मृतांची ओळख पटवून त्यांच्या कुटुंबियांना माहिती दिली आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. पहाटे साडेचारच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. या अपघातात कारचा चेंदामेंदा झालाय. अपघाताच्या वेळी कारचा स्पीड अंदाजे एकशे वीस किलोमीटर प्रति तास असण्याची शक्यता आहे. कारचा पुढचा भाग ट्रकमध्ये घुसला. पोलीस आणि फायर विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कारचा पत्रा कापून मृतदेह बाहेर काढले. साबरकांठाचे एस पी विजय पटेल यांच्यानुसार माहिती मिळताच पोलीस टीम घटनास्थळी पाठवण्यात आली होती. पोलिसांनी लगेच जखमीला रुग्णालयात हलवलं. गाडीमधून मृतदेह काढल्यानंतर शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. जखमी आणि मृतांची ओळख पटली आहे. कार चालकाची झोप हे अपघातामागचं कारण असू शकतं, असं पोलीस अधिकारी म्हणाले. अपघाताच्या वेळी ट्रकचा स्पीड सामान्य होता, असं पोलीस म्हणाले. देवदर्शन करून परतणाऱ्या भाविकांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. गुजरातमधील साबरकांठा जिल्ह्यात ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कारमधील भाविक अहमदाबादमधील आहेत. हिंदू तीर्थक्षेत्र असलेल्या शामलाजी येथे ते देवदर्शनासाठी गेलेले होते. तेथील भगवान विष्णूचं मंदिर प्रसिद्ध आहे. देवदर्शन करून ते गाडीनं परत अहमदाबादला निघाले होते. साबरकांठा जिल्ह्यातील हिमायतनगरजवळ त्यांची भरधाव कार ट्रेलरवर जाऊन आदळली. पहाटे हा अपघात घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कारमधील सात जण जागीच ठार झाले. कटरनं कापून मृतदेह बाहेर काढले. ट्रेलरवर जाऊन धडकल्याने कारचा पूर्ण चेंदामेंदा झाला. त्यामुळे मृतदेह बाहेर काढण्यासाठी कटरनं कार कापावी लागली. त्यानंतर मृतदेह बाहेर काढता आले. अपघातानंतरचा कारचा व्हिडिओ समोर आला असून त्यावरून कारचा वेग आणि अपघाताची भीषणता किती होती याचा अंदाज येतोय.
शामलाजी से हिम्मतनगर वाला जो नेशनल हाईवे है, उस पर आज सुबह इनोवा कार एक ट्रक के पीछे टकरा गई थी. उसमें सात लोगों की मौत हो चुकी है और एक व्यक्ति जो जीवित है, हनी तोलवानी, उसको हॉस्पिटल ले जाया गया है. अभी पुलिस और मेडिकल टीम कार्रवाई कर रही है.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Ahmedabad.